आज आपल्याला वन shot मध्ये बैजिक राशीचे अवयव समजून घ्यायचे आहे. आता बैजिक राशी संदर्भात तसे तीन चार सूत्र आहेत, परंतु आता या सूत्राचा नेमका वापर कसा करायचा तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर जो फॉर्मॅट आहे तो माहित पाहिजे. आता एक सूत्र आहे तुमच्याकडे, पहिलं सूत्र आपण डिस्कस करू, एक्स अधिक ए आणि दुसऱ्या कंसात आहे एक्स अधिक बी. तर तुम्हाला माहित आहे की यामध्ये आपण एक्स न काय करायचं, अगोदर एक्स ला गुणायचं, काय येईल एक्स स्क्वेअर. त्यानंतर एक्स ने आपण बी ला गुणलं तर काय येईल बी एक्स. नंतर ए ने एक्स ला गुणून काय येईल ए एक्स, आणि ए ला बी ने गुणलं तर काय येतं ए बी. आणि एक्स स्क्वेअर या दोघांमध्ये कॉमन कोण आहे एक्स, सो कंसामध्ये राहतो ए अधिक बी गुणिले एक्स अधिक ए बी. मग हे जे सूत्र आहे या सूत्राचा तर आपल्याला वापर करायचाच आहे, पण त्याच्यासोबत आपल्याला काय करायचं आहे की अवयव जे आहेत ह्या अवयव पाडण्याच्या ट्रिक आपल्याला देणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा मी या सूत्राबद्दलच बोलतो. आता या सूत्रावर गणित कसे येऊ शकतात ते आपण समजून घेऊ. हा, आता समजा एक आकृती दिली मी तुम्हाला, गणित जास्त लिहित नाही मी, की आकृती जी आहे ती आयताची दिली समजा तुम्हाला. आया तुम्हाला सांगण्यात आलं की आयताची जी लांबी आहे ही लांबी आहे तीन एक्स अधिक चार मीटर. किती सांगितलं? तीन एक्स अधिक चार मीटर ही लांबी आहे. आणि रुंदी जी आहे ती आहे दोन एक्स वजा तीन मीटर. किती सांगितली? दोन एक्स वजा तीन मीटर. आता अशा केसमध्ये तुम्हाला आयताचं काय काढायचं आहे? क्षेत्रफळ काढायचं आहे. मग आता अशा केसमध्ये क्षेत्रफळ काढताना आपल्याला हा सूत्र कसा वापरता येईल ते आपण समजून घेऊ. तुम्हाला माहित आहे की आयताचे क्षेत्रफळ म्हणजे काय असतं? लांबी गुणिले रुंदी. So area is equal to L into B. मग आता मला सांगा लेंथ किती आहे? तीन एक्स अधिक चार, ती जशाची तशी तुम्ही मांडणार. रुंदी किती आहे? दोन एक्स वजा तीन. आता हे दोन्ही ठिकाणी पद सारखं आहे का एक्स सारखं? नाही. म्हणजे हा फॉर्म्युला आपल्याला थेट वापरता येईल का? नाही. पण हा फॉर्म्युला तयार करताना आपण जी ट्रिक वापरली होती ती ट्रिक इथं आपल्याला मात्र वापरता येते. म्हणून अगोदर काय करणार आपण, तीन एक्स ने दुसऱ्या कंसाला गुणणार. सो तीन एक्स न दुसऱ्या कंसाला गुणायचं दोन एक्स वजा तीन, आणि त्यानंतर अधिक चार ने दुसऱ्या कंसाला गुणायचं. दुसरा कंस कोणता आहे? दोन एक्स वजा तीन. सोप समजलं? म्हणजे दुसरा कंस किती वेळेस घ्यायचा आहे आपल्याला? दोन वेळेस.
पहिल्या कंसातल्या पहिल्या संख्येनं आणि त्यानंतर पहिल्या कंसातल्या दुसऱ्या संख्येनं. पण दुसऱ्या कंसातली दुसरी संख्या घेताना त्याला कशासोबत घ्यायचं आपल्याला? चिन्हासहित घ्यायचं. कसं घ्यायचं? चिन्हासहित. मग आता मला सांगा, तीन दोन्ही सहा, एक्स गुणिले एक्स, एक्स चा वर्ग, तीन त्रिक नऊ एक्स, त्यानंतर चार दोन्ही आठ एक्स प्लस मायनस मायनस चार त्रिक बारा, मग सहा एक्स स्क्वेअर जशाचे तसे. मायनस नाईन आणि प्लस एट, एक संख्या मायनस आणि एक प्लस असेल तर त्यांची नेहमी काय होते? सबस्ट्रॅक्शन चिन्ह मोठ्या संख्येचं वापरायचं. नऊ मधून आठ गेले किती राहतो? एक एक्स. एक लिहायची गरज आहे का? नाही. सो मायनस एक्स, त्यानंतर मायनस ट्वेल्व. आता आलेलं हे काय आहे? क्षेत्रफळ आहे. मग क्षेत्रफळाचं एकक काय असेल? मीटर गुणिले मीटर जर असेल तर क्षेत्रफळ कशामध्ये घेतो आपण? Metre square. कधी कधी ऑप्शन सारखे असतील आणि एकक मध्ये पण तो फरक असू शकतो, त्यामुळं लक्षात घ्या. आता हे झालं कोणा संदर्भात? आयता संदर्भात. याच्यामध्ये आणखीन काय विचारलं जाऊ शकतं? चौरसाची बाजू दिलेली असेल, बरोबर आहे का? मग चौरसाची बाजू दिल्यावर कालचे फॉर्म्युले तुम्हाला वापरावे लागतील. पहा, समजा एखाद्या वेळेस तुम्हाला चौरस दिला, जसं की मी इथं एक चौरस ड्रॉ करतो की हा एक चौरस आहे. चौरसाच्या सर्व बाजू कशा असतात? सारख्या. प्रत्येक बाजू जी आहे ती आहे दोन एक्स अधिक पाच सेंटीमीटर मापाची. आता चौरसाचं काय करायचं आहे? क्षेत्रफळ. अशा वेळेस जास्त कन्फ्युज व्हायचं का? नाही. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग. आणि म्हणून अशा केसमध्ये जेव्हा आपण एरिया फाइंड करू चौरसाचा, तर चौरसाचा आहे साइड स्क्वेअर. काय आहे? Side square. बाजू किती आहे? दोन एक्स अधिक पाच. त्याचा काय घेणार आपण? वर्ग. काल एक नियम पाहिला आपण. कोणता नियम पाहिला होता? A plus B whole square जर असेल तर A square plus two A B plus B square. मग हा फॉर्मेट जर इथं आपण वापरला तर यामध्ये काय बदल होईल? ए चा स्क्वेअर म्हणजे कोणाचा स्क्वेअर? दोन एक्स चा काय घ्यायचा आपल्याला? Square plus two A B, two into A कोण आहे? टू एक्स, बी आहे फाईव्ह, प्लस बी चा वर्ग. सांगा किती येईल? चार एक्स चा वर्ग अधिक बे दोन्ही चार, चार पंचे वीस एक्स, पाचा पाचा पंचवीस. आलेलं जे उत्तर आहे हे कशामध्ये येईल? स्क्वेअर सेंटीमीटर किंवा सेंटीमीटर स्क्वेअर, कारण मेजरमेंट आपल्याला सेंटीमीटर मध्ये दिलं होतं. आलं लक्षात ना? म्हणजे हे झालं आयताचे क्षेत्रफळ असे विचारलं जाऊ शकतं, चौरसाचे क्षेत्रफळ असे विचारलं जाऊ शकतं, किंवा तुम्हाला सांगितलं आता ही घनाची काय आहे, बाजू आहे, तर घनाचे घनफळ काढा. काय काढणार तुम्ही मग? बाजूचा घन, म्हणजे हे जे पद आहे तर याचं काय करणार तुम्ही? घन करणार आणि घनाचं सूत्र वापरणार. लक्षात आलं का? जर तुम्हाला विचारलं घनाचे एकूण पृष्ठफळ काढा, घनाचे वक्र पृष्ठफळ काढा, त्याच्या वेळेस एकूण पृष्ठफळ काय आहे? सहा एल स्क्वेअर. येते लक्षात? त्याच्यानंतर वक्र पृष्ठफळ काय आहे? Four L square. म्हणजे काय विचारलं आहे त्यावरून तुम्हाला काय करावं लागेल? सूत्र तयार करावं लागेल. येते लक्षात? म्हणजे असं होऊ शकतं की एखाद्या भौमितिक आकृतीचे माप आपल्याला बैजिक राशीच्या स्वरूपात दिलेले असतील आणि मग आपल्याला त्यामध्ये सूत्र वापरून काय करायचं आहे, एक्सच्या पटीमध्ये किंमत काढायची. ओके, तर हा झाला एक फॉर्मॅट. आता यामध्ये पहिला फॉर्म्युला आपण लर्न केला. दुसरा फॉर्म्युला जो आहे तो कालचाच आहे, तो आहे ए मायनस बी आणि ए प्लस बी जर असेल तर तुम्हाला काय सांगितलं, A square minus B square. हा फॉर्मॅट त्या ठिकाणी यूज करायचा. म्हणजे असं होऊ शकतं की एखाद्या वेळेस एखादा रेक्टँगल असेल, पुन्हा एकदा मी आयत घेतो, या आयताच्या तुम्हाला बाजू ज्या आहेत ना त्या कशा दिल्या की लांबी जी आहे ती आहे तीन एक्स अधिक चार वाय, ओके, आणि रुंदी जी आहे ती आहे तीन एक्स वजा चार वाय. आणि अशा केसमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे. मग अशा केसमध्ये क्षेत्रफळ काढताना तुम्ही काय करणार, डायरेक्ट काय करणार, या दोघांचा गुणाकार घेणार, बरोबर का? तीन एक्स अधिक चार वाय एका कंसात, दुसऱ्या कंसात तीन एक्स वजा चार वाय. मग फॉर्मॅट काय आपल्याकडे, A square minus B square. म्हणजे Nmms मध्ये तुम्ही डायरेक्ट सुद्धा आन्सर काढू शकता. काय उत्तर आपलं, ए चा स्क्वेअर, तीन एक्स चा स्क्वेअर काय सांगा, नाईन एक्स स्क्वेअर, चार वाय चा स्क्वेअर काय येईल, सिक्स्टीन वाय स्क्वेअर. म्हणजे असं तुम्हाला फास्ट गणित करता आलं पाहिजे. येते लक्षात? म्हणजे कोणत्याही भौमितिक आकृतीमध्ये तुम्हाला या बैजिक सूत्राचा वापर, विस्तार सूत्रांचा वापर करता आला पाहिजे, बरोबर. आता तिसरा जो फॉर्म्युला आपण आज लर्न करायलो तर तो आहे पहा A cube plus B cube असं जर असेल तर तिथे लक्षात ठेवायचं तुम्हाला, पहिल्या कंसात तुम्हाला घ्यायचं ए प्लस बी, दुसऱ्या कंसात घ्यायचं A square minus A B plus B square. आणि जर तुमचं सूत्र असं असेल ए चा घन वजा बी चा घन, तर पहिल्या कंसामध्ये तुम्ही मायनस घ्यायचं आणि दुसऱ्या कंसामध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे, प्लस घ्यायचं आहे.
बरोबर आहे का नाही? तर असे हे चार फॉर्म्युल्यावर आधारित हे आपलं पूर्ण फॉर्मॅट असणार आहे. ओके, आता प्रॉब्लेम नेमके कसे विचारले जातात त्यावर आपण थोडस डिस्कस करू. आता पहिल्या याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर आता हे गणित दिलेलं आहे तुम्हाला, माइंड मध्ये सेट करायचं आहे की कोणते कुठं फॉर्म्युला लागू होतो है ना, कोणता फॉर्म्युला अप्लिकेबल आहे. तर पहिलं गणित काय माहिती का आपण सेपरेटली करू. ठीक आहे, जसं की सांगा पहिलं पद काय होतं, x square plus ten x plus twenty four आहे. मग आता आपल्याला अशा दोन संख्या शोधायच्या आहे की ज्या दोन संख्येचा गुणाकार किती आला पाहिजे, धन चोवीस आणि बेरीज किती आली पाहिजे, दहा आली पाहिजे. कोणती संख्या त्या, सहा आणि चार. मग आता याची फोड काय लिहिणार आपण? आता एक लक्षात घ्या, हे लिहिताना आपण असं लिहितो की x square plus six x plus four x plus twenty four, नंतर कॉमन काढतो वगैरे, ठीक आहे नाही? पण तेवढ्या स्टेप करायची गरज आहे का? नाही. तर लक्षात घ्या, ह्या ज्या स्टेप आहेत ह्या स्टेप न करता तुमचे जे फॅक्टर्स आले ना ते तुम्हाला थेट लिहायचे. काय लिहायचे तुम्हाला? फॅक्टर थेट. फॅक्टर काय आहे तुमचे सांगा? एक्स प्लस सहा आणि एक्स प्लस चार. आणि लक्षात आलेले फॅक्टर धन आहे तर धन लिहायचे, ऋण आहे तर ऋण लिहायचे. म्हणजे डायरेक्ट तुम्हाला काय करता आलं पाहिजे, हे आन्सर सबमिट करता आलं पाहिजे. ओके, दुसऱ्या याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर पहा एक्स स्क्वेअर मायनस सिक्स्टीन, तर याच्यामध्ये काय माहितीये का, ही वर्ग संख्या आहे. आता याचा तर वर्ग दिलेला आहे पण सोळा ही वर्ग संख्या आहे, मग याला काय लिहिता येतं आपल्याला? X square minus four square. आता आपल्याकडे फॉर्म्युला आहे पहा, A square minus B square जर असेल तर काय लिहिता येतं आपल्याला? A plus B A minus B. तसं याला कसं लिहिणार आपण? X plus four x minus four असं लिहू शकतो. त्यानंतर इथं दोन एक्स अधिक बारा आहे, तर इथं तर काही विषय नाही, फक्त दोन कॉमन काढायचा आणि त्यानंतर एक्स मायनस चार. ठीक आहे, चला आता गणिताकडे जाऊ आपण. सांगा पहिल्याचा विस्तार काय आला होता? X plus six x plus four divided by x square minus sixteen. काय घेतले त्याचे फॅक्टर आपण? X plus four x minus four. आता भागाकारच्या ऐवजी जर आपण गुणाकार घेतला तर समोरच्या संख्येचा काय घ्यावा लागतो?
गुणाकार व्यस्त. मग गुणाकार व्यस्त घेताना एक्स मायनस फोर हा न्यूमरेटर मध्ये जाईल. या दोघांमध्ये कॉमन कोण निघेल? दोन. सांगा आता दोन कॉमन काढला, दोन काढला म्हणजे या दोघातून कॉमन काढला, इथं कोण राहिला? एक्स. आणि या दोन बाराला भागा, बेसख बारा. आता लक्षात या पद्धतीने करायचं. सो आता काय होईल बरं याच्यामध्ये? कोणतं पद कॅन्सल होईल? X minus four x minus four, पुन्हा x plus four x plus four, पुन्हा x plus six x plus six, हे सर्व कॅन्सल झाले. त्यानंतर शिल्लक वरी काहीच नाही, म्हणजे काय राहिला? एक. छेदामध्ये किती राहिला? दोन. That's why answer काय असेल? एक छेद दोन. ओके, सो या पद्धतीने तुम्हाला हे गणित करायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम मध्ये जर पाहिलं आपण तर एकशे पंचवीस ए चा घन वजा चौसष्ट बी चा घन. आता यामध्ये पहा एकशे पंचवीस ही घन संख्या आहे आणि चौसष्ट ही सुद्धा काय आहे? घन संख्या आहे. म्हणून याला अगोदर काय करायचं तुम्ही की एकशे पंचवीस चा घन काय आहे? पाच. म्हणून पाच ए कंसाचा घन आणि सिक्स्टी फोर चौसष्ट हा कोणाचा घनमूळ आहे? सॉरी त्याचा घनमूळ काय असेल? चार. सो चार बी चा काय घ्यायचा आपल्याला इथं? कंसाचा घन घ्यायचा. मग आता इथं जो फॉर्म्युला अप्लिकेबल आहे a cube minus b cube, तर याचं एक्सपान्शन माहिती आहे आपल्याला. सो सरळ सरळ काय करणार आपण मग सांगा, five a minus four b पहिल्या कंसात आणि दुसऱ्या कंसात ए चा स्क्वेअर म्हणजे कोणाचा स्क्वेअर घ्यायचा? फाईव्ह ए चा square plus a b. A कोण आहे? फाईव्ह ए आणि बी आहे फोर बी प्लस बी चा स्क्वेअर म्हणजे कोणाचा स्क्वेअर? फोर बी चा स्क्वेअर. सो सांगा काय येईल? Five a minus four b, five चा स्क्वेअर किती आहे? Twenty five. Five four चा twenty a b plus sixteen b square. So that is the answer. लक्षात. तर इथे आपल्याकडे थोडी जागा आहे, तर इथे आपण काय करू माहितीये का, एक गणित घेऊ आपण थोडस एक्स्ट्रा बोनस गणित म्हणू आपण त्याला. ठीक आहे. सो बोनस गणित असे घेतो मी, स्टार गणित करू आपण त्याला, की असं आपण समजू की घनाची बाजू घनाची बाजू किती आहे? दोन एक्स अधिक तीन मीटर आहे. तर घनाचे घनफळ किती? ओके, हे गणित मी ऍडिशनल ऍड केलं, जसं की कालच्या टॉपिकवर आधारित आहे, पण मी तुम्हाला सांगायलो की कालचं सुद्धा थोडं रिवाइज होणं आवश्यक आहे. पण आता या गणितामध्ये आपल्याला काय करावं लागेल? पहा, घनाची बाजू दिलेली आहे आणि घनाचे घनफळ करायचे. जसं तुम्ही मला घनाचे घनफळ काय आहे? बाजूचा घन. म्हणून या केसमध्ये जे घनाचे घनफळ असेल तर बाजूचा घन म्हणजे कोणाचा घन सांगा? दोन एक्स अधिक तीन कंसाचा काय येणार? घन. आता सूत्र माहिती आहे सर्वांना, काल सूत्र माहित असेल सर्वांना की A plus B whole cube जर असेल तर काय घेतो आपण? बरोबर, हेच फॉर्मॅट घेतो. मग आता अशा केसमध्ये Nmms मध्ये मात्र तुमची स्पीड वाढणं आवश्यक आहे. पण आता माइंड मध्ये आपण कॅल्क्युलेशन कसं करू शकतो वन स्टेप मध्ये? पहिल्या पदाचं काय आहे? क्यूब. सो काय घेणार मी डायरेक्ट? ए चा क्यूब म्हणजे काय घेतलं मी? एट एक्स क्यूब, कारण दोनचा क्यूब काय आहे? एक. त्यानंतर plus three A square B. Mind मध्ये विचार करा बरं, टू एक्स चा स्क्वेअर काय आहे? Four x square. Four x square ला थ्री न मल्टिप्लाय करा, फोर थ्री जा ट्वेल्व, ट्वेल्व एक्स स्क्वेअर, बरोबर आहे का? ट्वेल्व एक्स स्क्वेअर ला पुन्हा किती न मल्टिप्लाय करायचं आहे? थ्री न. सो ट्वेल्व थ्री जा थर्टी सिक्स. सो काय होईल इथं? Thirty six x square plus three A B square. पहा, थ्रीचा स्क्वेअर किती येईल? नाईन. नाईन टू जा एटीन, एटीन थ्री जा फिफ्टी फोर. आणि यावेळेस एक्स जो आहे तो एकदाच येईल, करेक्ट. आणि थ्रीचा क्यूब काय आहे? ट्वेंटी सेवन. आणि येणारं जे उत्तर आहे हे मीटर आहे, तर उत्तर कशामध्ये असेल आपलं? मीटर क्यूब. म्हणजे थोडस स्पीड लागणार आहे आपल्याला, एक मिनिट, कारण Nmms मध्ये एक मिनिटामध्ये सगळं झालं पाहिजे. गणित रिडिंग, तुमचे कॅल्क्युलेशन, त्याच्यानंतर आन्सर फायनलाइज करणं आणि बाकी ते ओएमआर शीटवर गोल करणं, बरोबर आहे का? हे सगळं एका मिनिटात कसं करता येईल यावर तुमचं कौशल्य आहे. ओके, त्यानंतर इथे आपण थोडेसे डायरेक्ट ट्रिक्स वापरू, है ना. आता आपल्याला काय करायचं, म्हणजे साईडला लिहितो ना तसं लिहायचं नाही, माइंड मध्ये थोडस इमॅजिनेशन करत चालायचं. ऋण पस्तीस आणि ऋण दोन कोणत्या संख्या असतील? मायनस सेवन आणि प्लस फाईव्ह. डायरेक्ट लिहायचं मायनस सेवन आणि प्लस फाय. सांगा मायनस ट्वेंटी वन आणि मायनस फोर, सेवन थ्री जा twenty one. Okay, so minus four आहे म्हणजे इथं सुद्धा काय आलं? मायनस सेवन आणि प्लस फोर इंटू सांगा फिफ्टीन आणि मायनस टू, फाईव्ह थ्री जा. हा, मोठी संख्या मायनस घ्यायची. So x minus five x plus three, x square minus पंचवीस. माइंड मध्ये विचार करा, हे पंचवीस कोणाचा वर्ग आहे? पाचचा. So x minus five x plus five. So x minus five x plus five. ही स्पीड आपल्याला अचीव्ह करता आली पाहिजे. आता काय झालं बरं? एक्स मायनस सेवन कटले का? एक्स मायनस फाईव्ह कटले, हे पण कटतात का? X plus x plus three आणि एक्स प्लस कोण आहे? फोर आहे. कटतील का? थ्री. हा, सेवन थ्री, सॉरी सॉरी, हा ओके ओके सॉरी, हा बरोबर आहे, कारण सात त्रिक एकवीस, बरोबर आहे. मी तीन चार संख्या दिली. हा, पुन्हा कोण कटेल सांगा? एक्स प्लस तीन कटतील. सो फायनल आन्सर किती इथं? वन. पण परीक्षेमध्ये असं करू नका बरं की तुम्हाला वाटेल हा कसं आहे की उत्तर काय येतं, एकच येतं. तसं आहे का? सर्व राशी कटतील याची गॅरंटी नसते, कारण आपण पाहिलं मागं उत्तर किती आलं आपलं? वन बाय टू आला होता, बरोबर आहे का? त्याच्यामुळे प्रॉपर फॉर्म्युले वापरा, शॉर्ट ट्रिक वापरा आणि कमीत कमी वेळेमध्ये आन्सर आपलं फायनलाइज झालं पाहिजे. ओके, चला तिसरं गणित झालं. चौथ्या गणिताकडे येऊ. पहा आता हे थोडंसं चॅलेंजिंग आहे. आता पूर्ण वर्ग होण्यासाठी एक one plus sixty four A square B square यामध्ये आपल्याला कोणती राशी मिळवावी लागेल, बरोबर आहे का? मग आता मला सांगायचं प्लस आहे, प्लस संदर्भात पूर्ण पूर्ण वर्ग राशी सूत्र काय आपलं आहे? काय सूत्र? आता याचे वर्गमूळ घेऊ आपण. एकचा वर्गमूळ काय आहे? एक. ठीक आहे. चौसष्टचा वर्गमूळ आठ, ए स्क्वेअरचा वर्गमूळ ए, बी स्क्वेअरचा वर्गमूळ बी, हे झाला स्क्वेअर. मग आता आपण काय करायचं? पहिलं पद एक घ्या, दुसरं पद काय घ्या? आठ घ्या. वाटल्यास इथं तुम्ही करू शकता one plus eight A B, याचा काय करा तुम्ही? स्क्वेअर करा. स्क्वेअर केल्यावर काय होईल सांगा? एकचा स्क्वेअर एक, आठ दोन्ही सोळा ए बी प्लस चौसष्ट ए स्क्वेअर बी स्क्वेअर. जर मायनस केलं तर मायनसचा फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला?
मायनसचा फॉर्म्युला काय आहे त्याचा वापर करू आपण. सांगा काय येईल? वन मायनस आठ दोन्ही सोळा प्लस चौसष्ट ए स्क्वेअर बी स्क्वेअर. आता दोन्ही ठिकाणी प्लस आलं, दोन्ही ठिकाणी वन आलं. मग मला सांगा आता पूर्ण वर्ग राशी होण्यासाठी एक तर त्यामध्ये प्लस सोळा ए बी ऍड करावं लागेल किंवा सोळा ए बी काय करावं लागेल, मायनस करावं लागेल. आणि म्हणून पूर्ण वर्ग राशी होण्यासाठी आपल्याला एकतर प्लस किंवा मायनस काय करावे लागतील, सोळा ए बी. जर प्लस केले सोळा ए बी तर या फॉर्मॅटमध्ये येईल, मायनस केलं तर या फॉर्मॅटमध्ये येईल. करेक्ट? तर अशा पद्धतीचं हे गणित. त्यानंतर आहे तीन एक्स स्क्वेअर प्लस सत्तावीस एक्स प्लस चोपन्न. याचे काय पाडायचे आपल्याला, अवयव पाडायचे. आता अवयव पाडताना तुम्हाला माहित आहे की आपण काय करतो, तीन आणि चोपन्नचा गुणाकार करतो, बरोबर आहे का? आणि त्या गुणाकाराचे फॅक्टर इथं आपण काय करतो, शोधण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच्या अगोदर एक काम करायचंय तुम्हाला की हे ज्या तिन्ही संख्या आहेत त्यांच्यामध्ये पहिला जो अंक दिला आहे एक्स सोबत तो कॉमन आहे का, किंवा एखादा अंक कॉमन आहे का? आहे. तीनच्या पाड्यामध्ये सत्तावीस पण आहे आणि चोपन्न पण आहे. मग आता आपण तीन जर कॉमन काढला तर कंसात काय राहील बरं, एक्स स्क्वेअर प्लस तीन नवे सत्तावीस, तीन एक तीन, तीन आठ चोवीस. मग आता अठराचे फॅक्टर बघायचे आहेत का? सायंत्रिक अठरा, सहा आणि तीन नऊ, म्हणजे इथं आपला आन्सर फायनलाइज होतं. सायंत्रिक अठरा लक्षात ना, सहा आणि तीन नऊ, सायंत्रिक अठरा. मग एका कंसामध्ये एक्स प्लस सहा, दुसऱ्या कंसामध्ये एक्स प्लस थ्री. अशा पद्धतीनं कॉमन करून सुद्धा आपण आन्सर फायनलाइज करू शकतो. आणि शेवटचं गणित जी काल ट्रिक दिली होती आणि लक्षात सर्वांच्या. आता हे गणित काल मी जेवढ्या पद्धतीनं सांगितलं तेवढ्याच पद्धतीनं खूप वेळ लागायला, याच्यामध्ये काही बेटर करता येईल का बरं? बेटर काय करता येईल? पहा सूत्र तुमच्या समोर आहे, ए प्लस बी जर आपण होल क्यूब केला, बरोबर. आता ट्रिक मध्ये काय होतं मला सांगा. आता उत्तरामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे बरं? ए क्यूब दिलेला आहे का? त्यानंतर अजून काय दिलेलं आहे बरं? बी क्यूब पण दिलेला आहे, बरोबर आहे का? त्यानंतर चारचा क्यूब चौसष्ट तुम्ही तर केव्हाही घेऊ शकता, म्हणजे फक्त तुम्हाला लागतं काय, हा फॉर्मॅट, बरोबर आहे का? मग आता मला सांगा हा जो फॉर्मॅट आहे तर एवढ्याच फॉर्म्युलामध्ये आपण काय करू, एवढ्याच फॉर्म्युलाची किंमत काढू आणि ते कॉमन काढून अपोजिट साईडला काय करू, प्लस असेल तर मायनस, मायनस असेल तर प्लस. वारंवार ए क्यूब आणि बी क्यूब लिहायचं का आपल्याला? नाही, फक्त मधला पट्टा लिहायचा. सांगा आता तीन किती आहे? तीन ला तीन गुणिले ए स्क्वेअर, ए स्क्वेअर म्हणजे थ्रीचा स्क्वेअर काय झाला? Nine a square into b, b म्हणजे कोण? One upon four a plus three into a, a म्हणजे थ्री ए, बी म्हणजे बी चा square, so one upon sixteen a square. आणि आपल्याला क्यूब करायचा आहे, फोरचा क्यूब किती आहे? Sixty four. पण आता इथं काय होईल बरं? काय कटतं का बघा, कटतंय काही? कारण तर सोळा आहे, नाही कटत, ठीक आहे. सांगा आता नऊ त्रिक सत्तावीस ए स्क्वेअर, हा हे कटतं ना, ए कटतं ना, ओके. ए स्क्वेअर आणि ए कटला तर शिल्लक किती राहिले आपण? फोर प्लस इथे ए आणि स्क्वेअर कटेल, शिल्लक काय राहील? थ्री थ्री चा nine, sixteen a is equal to किती झालं? Sixty four. आता त्यांच्यामध्ये पहा आपल्या तीन ए इथं शिल्लक राहिले पाहिजे, फक्त तीन ए शिल्लक राहिले पाहिजे, म्हणून बाहेर काय घेता येईल बरं? पहा नऊ बाहेर घ्यावं लागेल, नऊ त्रिक काय असतात? सत्तावीस. आणि ए हे जे चार आहे हे छेदामध्ये पाहिजे का आपल्याला? नाही, त्याला सुद्धा बाहेर घेणार आपण, त्याच्यामुळे कॉमन काय आला आपला? Nine by four. पहा चार चौक सोळा, दोन्ही ठिकाणी चार आहे म्हणून चार बाहेर घेतलं, नऊ त्रिक सत्तावीस, दोन्ही ठिकाणी नऊ कॉमन आहे म्हणून नऊ सुद्धा बाहेर घेतलं. आणि बाहेर किती घ्यायचं हे याच्यावरून ठरवायचं, बरोबर आहे का? शेवटी काही करून आपल्याला कंसामध्ये हे आणायचंय, करेक्ट? सो आपण कंसामध्ये कोणाला शिल्लक शिल्लक ठेवलं? थ्री ए ला. आता मला सांगा या नऊला तर बाहेर शिल्लक घेतलं आपण, शिल्लक काय झालं का? नाही. सोळा ए ला चार न भागा, चार चौक सोळा बरोबर किती आलं? चौसष्ट. आता तुम्हाला माहित आहे की नाईन अपॉन फोर इंटू या वर्गाची किंमत इथे किती आहे? चार बरोबर चौसष्ट. आणि म्हणून आता आपल्याला आन्सर काढायचं आहे. हे चार ला चार कॅन्सल. आता अपोजिट साईडला किती केलं तर हे प्लस नाईन आहे, किती आहे? Plus nine. So answer मध्ये डायरेक्ट काय करणार आपण? चौसष्ट मधून नाईन मायनस करणार, तर आन्सर किती येईल इथं? Fifty five. लक्षात आलं का? म्हणजे आपण कितीतरी स्टेप ड्रॉप केला बा, है ना, की आपण काय केलं, आपल्या टॅलेंटचा वापर केला, एनर्जी रिड्यूस केली आणि शॉर्ट टाइम मध्ये आपण आन्सर काढलं. टार्गेट काय आहे? एका मिनिटात आन्सर लिहिणे. सो या ठिकाणी हे लेक्चर आपलं संपलं. ओके.